अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे चौऱ्याण्णव जयंती आहे संपूर्ण राज्यभरात शिवजयंतीच्या निमित्तानं वेगवेगळ्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून धुळ्यात सामाजिक एकतेचा संदेश देत आंबेडकरी अनुयांनी भव्य बाईक रॅली काढली कर आहे समाजामध्ये एकतेचा संदेश देत समाजामध्ये असलेल्या वाईट प्रवृत्तींना दूर करण्यासाठी दोन समाजामध्ये कायम एकोपार निर्माण व्हावा या उद्देशानं ही बाईक रॅली काढण्यात आली आहे सदर या बाईक रॅलीचे सर्वांचे लक्ष वेधून घेतलं आहे या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवप्रेमी देखील उपस्थित होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून बाईक रॅली शहरातील अनेक चौका चौकांमध्ये पोहोचली व प्रत्येक चौकात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले यानंतर ही रॅली धुळे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ येऊन या ठिकाणी आंबेडकरी युवा अनुयांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं आणि या बाईक रॅलीची सांगता करण्यात आली या बाईक रॅली यशस्वी करण्यासाठी जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयांनी अथक परिश्रम घेतले होते आज रोजी शिवजयंतीनिमित्त आंबेडकर समाजाने जी शिवजयंतीची रॅली काढलेली होती त्या रॅलीला जन पोरांनी खूप साथ दिली आणि त्या रॅलीत आम्ही प्रत्येक चौका चौकात जाऊन तो, प्रत्येक आपल्या समाजातल्या लोकांना एक करून शिवाजी महाराजांचं खरं चरित्र या रॅलीतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि समाजामध्ये कसा एकोपन निर्बंध राहील याचा आम्ही सर्व आंबेडकर अनुयायी अनुयायांनी भान ठेवलेलं आहे आणि कोणत्याही विराजीला किंवा कोणत्याही महापुरुषांना काही सगळे महापुरुष आपल्याला एक समान आहेत हे आम्ही या रॅलीतून दाखवून दिलेलं आहे आणि यापुढेही आम्ही शिवजींची डॉक्टर आंबेडकर जयंती जितके महापुरुष आहे त्यांची याच प्रकारे रॅली काढू आणि पूर्ण समाजाला एकत्र ठेवू इतकं बोलतो जय भीम जय बुद्ध जय प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे